हॅलो, मी मधुरा, आदितची आई, आईचा खाऊमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. वाटी हरभरा डाळ साधारण दीड ते दोन तास भिजवून घेतलेली होती. पाणी काढून घेतलंय आपण. मिक्सरला मी दोन कमी तिखट हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि हे खूप हे खूप बारीक नाही वाटायचं, आपण कोरस म्हणतो ना असं अर्धवट अरणबोबडं टेक्स्चर ह्याचं असलं पाहिजे. ही एकदम स्मूथ टेक्स्चरची नसते कैरीची डाळ. आणि हे आपण छान वाटून घेऊया. डाळीत तुम्ही बघू शकता थोड्याशा डाळ पण राहिलेली आहे वाटल्यानंतर, पण ती दाताखाली आल्यावर छान चव लागते म्हणून मी थोडीशी डाळ ठेवली आहे आणि खूप बारीक नाही वाटली. एक वाटी डाळीला साधारण एक कैरी आपण खिसून घ्यायची, आपल्याला आंबट जसं आवडतं त्या प्रमाणात. चवीनुसार मीठ, थोडीशी साखर, आंबटपणा बॅलन्स करणे इतकी. याच्यात आपण फोडणी घालणार आहे. खमंग फोडणीनी ही डाळ मस्त लागते. आपलं खमंग फोडणी करून घ्यायची. मोहरी घातली आहे, लाल सुक्या मिरच्या. गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करून हिंग आणि हळद अशी चरचरीत ह्याला खमंग फोडणीनी कैरीची डाळ खमंग होते आपली. चैत्राची सुरुवात आणि कैरीची डाळ मस्ट आहे. गुढीपाडव्याचे दोन्ही पदार्थ जे महत्त्वाचे असतात ते आपलं घरगुती श्रीखंड आणि कैरीची डाळ तयार आहे. आणि हे नक्की करून बघा. आईचा खाऊ चॅनल सबस्क्राईब करा. खूप दिवसांनी आपले व्हिडिओ येत आहेत, भरभरून कमेंट करा. Thank you.